नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयावर माहिती घेणार आहोत, कॅन्सर आणि त्यावरील आयुर्वेदिक उपचार. आजच्या धकाधकीच्या जीवनात कॅन्सर हा आजार वाढताना दिसतो आहे, पण आयुर्वेदात यावर उपाय आहेत, शरीर, मन आणि आत्मा यांचे संतुलन साधणारे. कॅन्सर म्हणजे काय? What is cancer? कॅन्सर म्हणजे शरीरात पेशींची अनियंत्रित वाढ. ही पेशी ट्यूमर निर्माण करू शकतात आणि इतर अवयवांमध्ये पसरू शकतात. आयुर्वेदातील दृष्टिकोन. आयुर्वेदानुसार कॅन्सर हे अर्बुद किंवा गंभीर ग्रंथिरोग या स्वरूपात ओळखले जाते. हे वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांच्या असंतुलनामुळे होते. आयुर्वेद उपचारांचा उद्देश आहे दोषांचे संतुलन, शरीरशुद्धी, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, मनःशांती प्राप्त करणे. वन. आयुर्वेदिक औषधे, हर्बल मेडिसिन्स. एक. कांचनार गुगुळू, ग्रंथी, गाठी, ट्यूमरवर प्रभावी, लसिका प्रणाली सुधारते. दोन. अश्वगंधा, शरीर आणि मन बळकट करते, थकवा व तणाव कमी करते. तीन. हळद, हरिद्रा, कॅन्सरविरोधी गुणधर्म असलेले कर्क्युमिन घटक असते, रोजच्या आहारात वापरा. चार. त्रिफळा, शरीर डिटॉक्स करते, पचन सुधारते, अँटीऑक्सिडंट्सनी भरलेली. पाच. गुळवेल, रोगप्रतिकारशक्ती वाढवते व जंतुसंसर्गांपासून बचाव करते. दोन. आहार आणि जीवनशैली. सेंद्रिय, शाकाहारी व सात्विक आहार घ्या. हिरव्या पालेभाज्या, फळे, आले, लसूण यांचा आहारात समावेश करा. साखर, मैदा, तळलेले पदार्थ, जास्त मसालेदार जेवण टाळा. रोज वेळेवर झोप आणि उठणे आवश्यक आहे. मद्यपान, तंबाखू, सिगारेट यापासून दूर राहा. दोन. योग आणि प्राणायाम. प्राणायाम, अनुलोम विलोम, भस्त्रिका, कपालभाती या फुफ्फुसांची क्षमता वाढते, मनशांती मिळते. योगासने, शवासन, ताडासन, भुजंगासन या शरीर लवचिक राहते, तणाव कमी होतो. चार. पंचकर्म. शरीरातील दोष आणि विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी पंचकर्म प्रक्रिया महत्त्वाची आहे. बस्ती, वमन, विरेचन, नस्य हे प्रकार रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी. पाच. ध्यान आणि मानसिक आरोग्य. मानसिक तणाव हा अनेक आजारांचे मूळ कारण आहे. ध्यान, मंत्रोच्चार, सकारात्मक विचार यामुळे मनशांती मिळते. सहा. आधुनिक उपचारांसोबत पूरक उपयोग. कृपया लक्षात घ्या, कॅन्सरच्या गंभीर अवस्थेत आयुर्वेदिक उपचार हे मुख्य नव्हे तर पूरक उपचार म्हणून वापरावेत. तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग्य निदान, केमोथेरपी, शस्त्रक्रिया यासोबत आयुर्वेद उपयोगी ठरतो. निष्कर्ष: आयुर्वेद हे केवळ औषध नव्हे तर जीवनशैली आहे. कॅन्सरसारख्या गंभीर आजारालाही आपण योग्य उपचार, आहार आणि मनशांतीने सामोरे जाऊ शकतो. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नैसर्गिक मार्गाने आरोग्यसंपन्न आयुष्य जगूया. धन्यवाद.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.